Marathi मनोरंजन विश्वात या आठवड्यात काय घडलं खास, कोणती बातमी राहिली जास्त चर्चेत, कोणतं गॉसिप रंगलं याविषयी जाणून घेऊया आजच्या टॉप टेन एंटरटेनमेंटमध्ये. मराठी मनोरंजन विश्वात स्वतःच्या अभिनयाची छाप पाडल्यानंतर आता बॉलिवूडला वेड लावणारे मराठमोळे अभिनेते म्हणजे उपेंद्र लिमये. तर टोस्टर या सिनेमाच्या टीझर लॉन्चला rajkumar rao आणि मनीष पॉल उपेंद्र यांच्याबद्दल व्यक्त झालेत. अभिनेता विकी कौशलने मुंबईतील कालाघोडा आर्ट फेस्टिवलला हजेरी लावली होती. तर यावेळी त्याने तरुणांसोबत मराठीत संवाद साधलाय. अभिनेता ankush chaudhariने ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्यासाठी एक खास पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. यात त्याने अशोक मामांसोबत काम करण्याचा अनुभव सुद्धा शेअर केलाय. अभिनेता santosh juvekar आगामी chhaava या सिनेमात झळकणार आहे. या सिनेमाचा एक बिहाइंड the scene video नुकताच त्याने सोशल मीडियावर शेअर केलाय. तर या व्हिडिओला चाहत्यांची सुद्धा पसंती मिळते. अभिनेता संकर्षण कऱ्हाडेच्या कविता प्रेक्षकांना खूप आवडतात. नुकतीच त्याने टक्कल या विषयावर एक कविता सादर केली आहे. तर प्रेक्षकांची सुद्धा या कवितेला चांगलीच पसंती मिळते. वर्ल्ड कॅन्सर डेच्या निमित्ताने अभिनेत्री sonali bendre कॅन्सरबद्दल व्यक्त झाली आहे. तर कॅन्सरच्या बाबतीत कोणकोणती काळजी घेणं गरजेचं आहे हे सुद्धा तिने यावेळी सांगितलंय. दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील यांचा लेक प्रतीक बब्बर पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकतोय. अभिनेत्री प्रिया बॅनर्जीसोबत तो लग्न करणार आहे. रविवार दोन फेब्रुवारी रोजी विश्व मराठी संमेलनाचा समारोप पार पडला. यावेळी अभिनेता रितेश देशमुखला मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते विश्व मराठी संमेलन कलारत्न पुरस्कार देण्यात आला. तर यावेळी राज ठाकरे यांनी रितेशचं कौतुक केले. मुलगी झाली हो या मालिकेतून अभिनेत्री दिव्या सुभाष घराघरात पोहोचली. सध्या ती झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत जान्हवी ही भूमिका साकारते. तर लवकरच दिव्या अक्षय घरत सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. नुकतंच लक्ष्मी निवास या मालिकेच्या टीमने दिव्याचं केळवण केलंय. अभिनेत्री रेश्मा शिंदेने गेल्याच वर्षी पवनसोबत लग्नगाठ बांधली. अगदी थाटामाटात या दोघांचा विवाह सोहळा पार पडला. सध्या रेश्मा स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकी ही भूमिका साकारते. तर या मालिकेतील ऐश्वर्या आणि सौमित्र म्हणजेच अभिनेत्री प्रतीक्षा मुणगेकर आणि अभिनेता आशुतोष पत्कीने सुद्धा रेश्माचं खास केळवण केलंय. तर हे होतं या आठवड्यातील top ten entertainment. Marathi मनोरंजन विश्वातील अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.